मित्र आहे लंगड्या. दंडवत.
दंडवत. आणि मी आहे तिरका.
दंडवत. मी आहे सुदामा.
आले. चल ना खेळायला. चला की. हा चल. खरे, आज आपण थोडे कमी वाटत आहोत की नाही? हो. आपला बोबड्या कुठे आहे?
अरे तो आज आलाच नाही.
का नाही आला तो?
काय माहिती.
आपण सगळे रोज एकत्र खेळतो की नाही?
हो.
मग आज बोबड्याने तर बोबड्याशिवाय मजा कसं येणार?
हो, ते पण बरोबर आहे.
जा पहिले बोबड्याला बोलवा ना, तरच खेळू आपण.
बरं बाबा.
बघा, बोबड्या आरामात झोपलेला आहे नाराजीमध्ये. ही मंडळी त्याला बोलवायला जाते.
आले वाटते हे पुलं, हे भलते दुष्ट पुलं आहे. आले हे आता. सुदामा चालला जा तू, मी येत नाही आज तुझ्यासोबत. नाही रे लंगड्या, मी येत नाही.
यांना अलीकडच्या माईक द्या ना.
कृष्णाला सांगून दे, आज मी खेळायला येणार नाही. नाही म्हणजे नाही.
अरे चल की बाबा खेळायला, असं का करतो तू?
येत नाही म्हटलं मी लंगड्या, तुला समजत नाही का?
अरे चल ना बाबा.
नाही लंगड्या, मी सांगतोय तुम्हाला, जा म्हणजे जा.
बरं बाबा, जातो आम्ही, सांगतो श्रीकृष्णाला.
आले? आले? का आला नाही तो?
काय माहिती काय नाही, त्याला तर सांगितलं श्रीकृष्ण बोलत आहे तुला.
नाही बाबा, आपण रोज एकत्र खेळतो की नाही? तो येत नसेल त्याला उचलून घेऊन या, पण त्याला आज आणाच.
चला रे, चला रे, उचलून घेऊन या त्याला.
पुन्हा येतील हे पोलं, मला माहिती आहे. पुन्हा सांगितलं ना तुला, मी येत नाही.
दार उघडतोस की तोडू दार?
दार उघडत नाही, आत यायचं नाही तुम्ही.
अरे चल की बाबा.
सुदामा नाही, सोड मला, सोड सोड बिलकुल, जा तिकडे जा. नाही लंगड्या, दूर लाव माझ्या. लंगड्या तू दूर लाव माझ्या. नाही लंगड्या, नाही, दूर लाव माझ्या, तू दूर लाव बिलकुल, दूर लाव माझ्या. लंगड्या मी तुला धक्का देऊन देईल, तुला लागेल. जा लंगड्या.
अरे मी बोबडा नाही, मी अरे सुदामा आहे मी. सोड सोड, मागून जा, मागून जा.
कुठे गेले पोलं, कुठे गेले? आता दिसत नाही आहे.
धर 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 त्याला धर.
लपले वाटते. अले बापले, अले धरलं यांनी मला, धरलं धरलं यांनी. अले तोलाने मला दुधावा तोल तोल मला, तोल मला, तोल दुधावा तोल, तोला मला तोला.
अरे चला चला घेऊन चला.
अले बापले, कुठना कुठना
अरे उठ उठ, काय झालं? अरे तुम्ही लागला का आणलं?
अरे तू,
हे पोला बघ कुठना, मला उचलून आणलं यांनी हवेत. हा सुदामा सुदामा मागून आला आणि मला धरलं यांनी, यांनी मला धरलं आणि या तिलप्यांनी मला हवेत उचललं. माझे पाय इकडे तिकडे करायला लागले मला. हा लंगल्या ना लंगल्या यांनी माझे पाय धरले आणि मला हवेत उचलून घेतलं. बघ आता हे बरोबर नाही केलं यांनी माझ्यासोबत.
जाऊ दे, जाऊ दे. तुम्ही असं का केलं? त्याला लागलं असतं तर?
अरे तूच तर सांगितलं होतं की त्याला धरून आणा म्हणून.
मी गंमत केली, पण त्याला असं उचलून उचलून आणलं तर त्याला पाडलं का? तो पडलं, त्याला लागलं असतं तर?
अरे तो स्वतः कावर बावर करून राहिला, आम्ही थोडी काय केलं.
तू का येत नव्हता?
नाही बा कुठना आता गल्या मी येईन तुझ्या संगतील बा. नाही बा कुठना आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा.
काय झालं? का बरं येत नाही तू? सांग तर सही मला.
नाही बा कुठना, मी नाही सांगत तुला.
अरे सांग तर, तू मला नाही सांगणार तर कोणाला सांगशील?
ऐकायचं आहे ना तुम्हाला? तुम्हाला ऐकायचं आहे ना?
सांग बाबा सांग.
ऐकायचं आहे ना तुम्हाला? ऐका मग तुम्ही सर्वे, आता मी सांगतो तुम्हाला.
सांग बाबा सांग.
एकदा यशोदा मातेने गाईचा कलूद केला ले बा. एकदा यशोदा मातेने गाईचा कलूद केला ले बा.
एकदा यशोदा मातेने गाईच खरूज केलं रे बा.
सर्वांमध्ये वाटी वाटी बोलून दिलं ले बा, मला तर इतकुत दिलं ले बा.
अरे मग काय झालं? एखाद्या वेळेस संपलं असेल. माता असं भेदभाव थोडी करेल. काही आपली माता आपली सर्वांची माता आहे.
नाही कुठना, यशोदा माताने माझ्यावर फार अन्याय केलेला आहे, तुम्हाला नाही माहीत. मी सांगतोय ना तुम्हाला, ऐका तुम्ही सर्वे, आता माझा ऐका तुम्ही.
सांग बाबा सांग.
एकदा यशोदा मातेने पुलाच्या पोल्या केल्या ले बा. एकदा यशोदा मातेने पुलाच्या पोल्या केल्या ले बा.
कुणाच्या पोळ्या केल्या रे बा.
सर्वांमध्ये दोन दोन दिल्या ले बा, मलाच दोन कोल दिली ले बा.
तुलाच दोन कोर दिली रे बा.
एखाद्या वेळेस संपली असेल, माता असं भेदभाव का करेल? आपण माताशी बोलू, चल.
अरे माता आपली यशोदा माता आपली माता आहे, ती असं कसं करू शकते?
चल, असं का करतोय तू?
नाही कुतना, इतकेच नाही, माताने माझ्यावर आणखी पण फार अन्याय केलेले आहे. मी सांगतोय ना तुम्हाला, मग तुम्ही शांत बसून ऐकत का नाही?
अरे काय केलं बाबा?
बसा खाली. ऐका माझं, मी सांगतोय ना, सर्वांनी ऐका आता माझं. एकदा यशोदा मातेने मोठमोठाले लाडू केलेले बा. एकदा यशोदा मातेने मोठमोठाले लाडू केलेले बा.
मोठमोठाले लाडू केले रे बा.
सर्वांमध्ये दोन दोन दिलेले बा.
सर्वांमध्ये दोन दोन दिले रे बा.
मला तर एकच दिला बा.
तुला ते.
जाय बा कुतना, आता गल्या मी येईन तुझ्या संगतील बा. जाय बा कुतना, आता गल्या मी येईन तुमच्या संगतील बा.
जाऊ दे, असं नको रे, इकडे ये तू. तू एवढ्याशा गोष्टीसाठी नाही धरा रे याला.
नाही नाही कुतना, आता नको चालू तोला मला. नाही नाही तोला. बाला बाला येतो मग मी तुमच्यासोबत. धन्यवाद.